मित्रांनो, काय झालं की आपण ना वॅक्सिन करणार आहेत. तर आता काय झालं की आपण पिल्लांना आता पूर्ण लाईट बंद करून आपण आता ही लाईट चालू आहे, ठीक आहे. आता काय होतं की आपण पिल्लांना आहे ना लाईट बंद करून त्याच्यानंतरच आपण काय करायचं तर पकडायची आणि हे करायचं. नाही तुम्ही जर अशाच पद्धतीने पकडायला जाता तर काय होतं की पक्षी आपल्याला हातात येत नाही. आता बघत असाल तर बघा काय होतं, लगेच पक्षी पळायला सुरुवात होते, त्याच्यामुळे आपल्याला पकडता येत नाही. त्यासाठी कसं आहे की आपण काय करायचं की आपण पक्षाला पकडताना लाईट पूर्ण बंद करायची आणि त्यानंतर पकडायचं. वॅक्सिन करताना आपण काय करायचं, तुम्ही खाद्य पाणी व्यवस्थित ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नसतो. आपल्याला वॅक्सिन हे डोळ्यात टाकायचं असतं. तर त्या पद्धतीने आपल्याला काय करायचं की पाण्यामध्ये ना आपल्याला फक्त साधं पाणी, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वॉटर सॅनिटायझर नाही आहे, काहीच नाही आहे, अशा पद्धतीचं आपल्याला वापरायचं आहे. तुम्ही आता बघत असाल तर पक्षी कसा आहे की पूर्ण इकडून तिकडून इकडून तिकडून असा पळतोय. आपल्याला असं पकडू शकतो का आपण? तर नाही पकडू शकत. मग यासाठी कसं आहे की लाईट बंद केली की आपल्याला पक्ष्यांना ऑटोमॅटिक पकडता येतं प्रॉपर पद्धतीने, आणि काय होतं की पक्ष्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. ठीक आहे, आता त्या पद्धतीने आपण यांना पकडूयात आणि एक एक step by step step by step आपण यांना वॅक्सिन करूयात. मी आता बघा कसं पकडते पिल्लू. अरे वा, पकडलं, द्वितने पिल्लं पकडलं. आता आपण काय केलंय की आता पूर्ण पिल्लं ही पकडून घेतलीत आणि या पद्धतीचे कॅरेट वापरा मित्रांनो, तुम्हाला चांगला फायदा होईल. तर आता ही पिल्लं आपण या पद्धतीने घेतलं तिकडे आणि या पिल्लांना आपण ऑलरेडी एक वॅक्सिन केलेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपण वॅक्सिन करणार आहेत. पाणी एकदम साधं राहिलं आहे आणि तुसाचं पूर्ण पाणी खराब करून घेतलं आहे पक्ष्याने, तूस जातो आतमध्ये. तर आता आपण काय करायचं की हे पूर्ण एकदा व्यवस्थित असं फवारणी करायची, फवारणी करून घेऊ शकता तुम्ही, काही इश्यू नाही आहे. ठीक आहे, तर आता इकडे पिल्लं आपण काढलेत, असे कॅरेट वापरा. याच्यामध्ये आपण जास्त प्रमाणात टेम्पररी थोड्या वेळापुरती तुम्ही जास्त पिल्लू ठेवू शकता. ठीक आहे, तर या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर हे आपण वॅक्सिन आणले, एक दोनशेचे दोन असे वॅक्सिन आहेत, तिकडे बघू शकता हे वॅक्सिन आहेत. आणि हे पाणी चिल्ड आहे, प्लस हे आईस बॅग आहे, म्हणजे आईस पॅड बोलतात त्याला, तर तो आहे. आणि याच्यामध्ये आपण आता वॅक्सिन तयार करून घेणार आहेत. आणि या प्रत्येक पक्षाला एक थेंब डोळ्यामध्ये किंवा नाकामध्ये या पद्धतीने आपण फटाफट फटाफट असं वॅक्सिन करणार आहेत. तर मित्रांनो, या पद्धतीने वॅक्सिन आपण घ्यायचं, यामध्ये जर सील ओपन करायचं, त्याच्यानंतर हे डायल्यूट वॉटर आहे हे घ्यायचं, याचं सील ओपन करायचं. या पद्धतीने प्रत्येक वेळेस नवीन सिरिंज घ्यायची. ह्या सिरिंजने या ड्रॉपरमधून डायल्यूट वॉटर काढून घ्यायचं. विदाऊट डायल्यूट वॉटर तुम्ही अजिबात वॅक्सिनेशन घेऊ नका. ठीक आहे, यामध्ये झालं की याच्यामध्ये असं मिक्स करायचं. मिक्स करून झालं की या पद्धतीने पूर्ण असं हलवून घ्यायचं आणि पूर्ण या पद्धतीने ओढून घ्यायचं. ओढून झालं की हे आपलं वैक्सीन तयार झालं. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला वैक्सीन पूर्ण करून घ्यायचं आहे. आता वैक्सीन तर आपलं रेडी झालेलंच आहे. आता आपण काय करायचं की प्रत्येक पिल्लाला पकडून आपण काय करायचं तर एक थेंब डोळ्यामध्ये किंवा नाकामध्ये आपण एक थेंब टाकू शकतो. ठीक आहे, त्या पद्धतीने एक थेंब नाकात टाका किंवा डोळ्यामध्ये, कुठल्या तरी एक पद्धतीने टाकू शकता. हं? या पद्धतीने आता एक थेंब डोळ्यात टाकून दाखवतो. पक्षाने असं पाणी पाणी पिल्यासारखं चोच हे केली की वैक्सीन कंप्लीट होऊन जातं. ठीक आहे, त्या पद्धतीने आपण पूर्ण पक्ष्यांना वैक्सीन करून घेतोय. एक दोन दिवस मागे पुढे झालं वैक्सीन तरी चालतं, काय नाही प्रॉब्लेम. पण वैक्सीन करायचंच खूप महत्त्वाचं असतंय. कारण कसं असतं की वैक्सीन न केल्यामुळं काय होतं की पक्ष्यांना विविध प्रकारचे रोग येतात, पक्षी सुस्त होतात आणि मग आपलं भरपूर असं नुकसान होत असतं. आणि हे बघा, अशा पद्धतीने चोच पूर्ण पक्ष्यांनी पाणी पिल्यासारखं केलं पाहिजे, तरच ते वॅक्सिनेशन पक्षी डोळ्यामार्फत किंवा चोचीमार्फत आतमध्ये घेतो, त्याला ऑक्युलर रूट बोलतात. तर ह्या रूटने पक्ष्यांनी वैक्सीन घेतलं पाहिजे. ठीक आहे, तर आपण हे वैक्सीन पहिलं जे आहे ते सहाव्या दिवशी करतो. पण ॲक्च्युली काय झालं की थोडंसं काही कामानिमित्त मला लेट झालं, त्याच्यामुळे आपण लेट तर लेट पण आपण वैक्सीन हे प्रॉपर करतो, जेणेकरून काय होतं की आपला पक्षी जो आहे तो कुठे आजारी पडत नाही आहे, आपल्या पक्षाची जास्त रोगामुळे मॉर्टॅलिटी होत नाही आहे. तर यासाठी आपल्याला वैक्सीन महत्त्वाचं असतं. तेहतीस रुपयाला वैक्सीन येतं आणि तुम्ही बघताय की वैक्सीन न केल्यामुळे काय होतं की बरेच रोग येतात आणि रोग आल्याने काय होतं की मग पक्षी मरतात आणि पक्षी मेले की आपलं काय होतं तर नुकसान होतं. तेहतीस रुपयाला डोस आहे, तुम्ही विचार करू शकता की तेहतीस रुपयामध्ये तुमचा शंभर पक्षी आरामात वॅक्सिनेटेड होतो.
तर या पद्धतीने तुम्ही पूर्ण वैक्सीन रेग्युलर करत जा तुमच्या पक्ष्यांना, म्हणजे तुम्ही कुठेतरी लॉसमध्ये जाणार नाही आहे. नाहीतर काय होतं की आजच्या कंडिशनमध्ये बघाल तर सर्व लॉस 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 जाण्याच्या तयारीमध्ये याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळं वैक्सीन महत्त्वाचं आहे मित्रांनो. वैक्सीन तुम्ही मी तर सांगतो की प्रत्येकाने केलंच पाहिजे. मग ते सहाव्या दिवशी असतं, चौदा दिवशी असतं, एकवीस दिवशी असतं, अठ्ठावीसव्या दिवशी असतं. तर ते प्रत्येक वैक्सीन तुम्ही केलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा लॉस तुम्हाला सहन करायला लागणार नाही. ठीक आहे. तर या पद्धतीने एक थेंब डोळ्यात किंवा नाकात, तुम्हाला जसं ऑप्शन पडेल त्या हिशोबाने एक थेंब प्रॉपर असा टाकून द्यायचा. ठीक आहे. तर हे केलं तरच तुम्ही प्रॉपर कुक्कुटपालन करू शकता. बरेच लोक सांगतात वैक्सीन करायची गरज नाही, गावठी कोंबडीची पिल्लं आहेत, वॅक्सिनची गरज नसते. तर मित्रांनो कसं आहे, सांगणारे सांगतात, पण जर <clears throat> नुकसान तुमचं झालं तर ते भरून द्यायला येणार आहेत का? तर नाही. त्याच्यामुळे कसं आहे की आपलं नुकसान नको व्हायला यासाठी वैक्सीन करायचं. सांगणारे तर सांगणारच आहेत, त्याला तुम्ही खायला चांगलं देऊ नका, हॉटेलचं द्या, भाजीपाला द्या, मार्केटचं फीड देऊन तुमचा फायदा होणार नाही आहे. पण नुकसान झालं तर तुम्हाला कोणी भरपाई देणार आहे का? हे सांगणार आहे कोण नाही देणार. त्याच्यामुळं कसं आहे की आपण बिझनेस स्वरूपात करतो. ठीक आहे, घरी एक दोन कोंबड्या असतील तर ठीक आहे की त्यांना वैक्सीन करत नसेल, पण तुम्ही मोठ्या लेवलला करताय तर तुम्ही शंभर टक्के वैक्सीन करा. विदाऊट वॅक्सिनेशन तुम्ही अजिबात ह्या व्यवसायामध्ये येऊ नका, नाहीतर तुमचा लॉस हा शंभर टक्के होणारच आहे, त्यात काय डाऊटच नाही. मग आमची पिल्लं पाच दिवसपर्यंत चांगली असतात, सहाव्या दिवशी हे होतात. आता थोडा वेळ झाला की वैक्सीन थंड पाण्यामध्ये पुन्हा ठेवायचं, टेम्परेचर मेंटेन करायचं, बर्फाचं पाणी साईडला ठेवूनच द्यायचं, त्याच्यामध्ये थोडा वेळ वैक्सीन हे केलं, थंड केलं, टेम्परेचर मॅनेज केलं की पुन्हा काय करायचं, किंवा दोन चार ड्रॉपर तुम्ही ठेवून द्यायचे त्या पद्धतीने, बरोबर. बघा ह्याला काही ठिकाणी मानकापी बोलतात, निकडनेक बोलतात, आमच्याकडे गलांडी बोलतात. तर ह्या पद्धतीने प्युअर गावठीमध्ये ही सुद्धा व्हरायटी भेटते. ठीक आहे, असे step by step by step by vaccine करत जायचं, टेन्शन नाही घ्यायचं मित्रांनो. कुक्कुटपालन आहे, चांगला पैसाही भेटतो, लोकांचं नुकसानही होतं. ठीक आहे, प्युअर गावठीमध्ये काम करणं करोडो कमावणं तेवढं सोपं नाही आहे, खूप मेहनत आहे, तेव्हा कुठे ते पैसे भेटतात आपल्याला. त्यासाठी अशी रात्रंदिवस मेहनत करायला लागते, तेव्हा कुठेतरी आपण सक्सेस होतो. नाही तर चाललंय शंभर कोंबड्या घ्यायच्या, परवडत नाही आहे. कसं परवडणार? मोठ्या लेवलला केलं तरच परवडेल. सुरुवात तुम्ही करताय छोट्यापासून, चांगली गोष्ट आहे, शिकण्यासाठी ठीक आहे, पण काय शिकणार आहे तुम्ही? वैक्सीन कसं तयार करायचं माहीत नाही आहे, कसं द्यायचं ते माहीत नाही आहे, आणल्यानंतर कुठे ठेवायचं ते माहीत नाही आहे. तुम्ही शिकणार काय स्वतःहून? जोपर्यंत तुम्हाला कोणी शिकवत नाही तोपर्यंत तुम्ही कसं काय शिकणार आहे? पॉसिबलच नाही ती गोष्ट. यासाठी तुम्हाला प्रॉपर शिकावं लागेल, तरच तुम्ही प्रॉपर वॅक्सिनेशन करू शकता. यासाठी गव्हर्नमेंटच्या पाच पाच सहा सहा दिवसाचे ट्रेनिंग चालतात, तर तुम्ही ट्रेनिंग घेऊन चालू करू शकता कुक्कुटपालन. म्हणजे काय होतं की तुम्हाला बऱ्याच गोष्टी माहिती होतात. ठीक आहे, माहीत झालं ऑप्शन तर आम्ही आहेतच ट्रेनिंग द्यायला, आमच्याकडे घ्या बिंदास. बऱ्यापैकी ट्रेनिंग आम्ही देतो, लोकांना आवडतात. आणि आम्ही लोकांना देताना पक्षीसुद्धा पूर्ण वैक्सीन करूनच देतो. विदाऊट वॅक्सिनचा पक्षी आम्ही देतच नाही पक्षी लोकांना. आणि तेही जी गरज आहे ना वॅक्सिनची त्या पद्धतीनेच देतो, असं नाही आहे. त्रास तर आहे मित्रांनो, त्यात काय डाऊट नाही आहे. एक एक पक्ष्यांना पकडा, त्याला वैक्सीन करा, खाद्याचं नियोजन ठेवा. आता मित्रांनो आपण काय करणार आहेत की याच्या पुढे जवळपास जानेवारी महिन्यापासून पूर्ण प्रॅक्टिकल गोष्टी ठेवणार आहेत. म्हणजे जवळपास चार दिवसाचा कोर्स असणार आहे. चार दिवसामध्ये जवळपास तुम्हाला दहा हजार रुपये फी असणार आहे. याच्यामध्ये तुमचं जेवण, चहा, नाश्ता, रात्रीचं जेवण, दोन टाईमचा चहा, नाश्ता सर्व इथेच आणि राहणं पण इथेच.
आज चांगल्या हॉटेलला राहायला गेलात तरी दोन हजार रुपये रूमचे चार्जेस लागतात. इथे तुम्हाला दिवसभर शिकायला भेटणार आहे आणि मस्तपैकी झोपण्याची वगैरे सगळी सोय असणार आहे, जेणेकरून तुमचे कुठल्याही पद्धतीचे हाल होणार नाही आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक दिवसाचं पूर्ण आधी प्रॅक्टिकल म्हणजे जे आपण रेग्युलर देतो तसं ट्रेनिंग दिलं जाईल. त्याच्यानंतर प्रॉपर स्टेप बाय स्टेप एक एक गोष्टी शिकवल्या जातील. वॅक्सिनेशन कसं तयार करायचं, काही घाई नाही. चार दिवसामध्ये सखोल अभ्यास आपण शिकणार आहे. त्याच्यामध्ये सांगाल तर पूर्ण डिझीज आपण कव्हर करणार आहे. त्याच्यामध्ये रोगाची लक्षणं, रोगाची कारणं, रोग झाल्यानंतर काय केलं पाहिजे, कसं मॅनेज केलं पाहिजे, तरी आपण सगळं याच्यामध्ये आपण शिकणार आहे. ठीक आहे. तर आता खालच्या बॉक्समध्ये पिल्लं काढू. या पद्धतीचे तुमच्याकडे बॉक्स असणं गरजेचं आहे. म्हणजे काय तर कॅरेट, म्हणजे तुम्ही पक्षाला प्रॉपर वॅक्सिनेशन करू शकता. आता काय होतं, ट्रेनिंगला लोक येतात ना, हो आम्ही वॅक्सिन करतो, कसं करतो विचारलं ना की त्यांना करता येत नाही. म्हणजे याचा अर्थ काय, लोक खोटं बोलतात की आम्ही वॅक्सिन करतो. विदाऊट ट्रेनिंग लोक वॅक्सिन पण करत नाही, हे तुम्हाला मी शंभर टक्के सांगू शकतो. कारण इथे जे लोक येतात ते वॅक्सिन करताना असे थरथर थरथर कापतात, याच्यावर आपण समजायचं की लोक वॅक्सिन प्रॉपर करत नाही आहेत. ठीक आहे. आणि वॅक्सिन करताना आपल्याला सुस्त पक्षाला वॅक्सिन अजिबात करायचं नाही आहे. तर मला जो फ्रेश पक्षी असेल, ज्या पक्षी आजारी नसेल, अशा पक्षालाच वॅक्सिन करायचं आहे. ठीक आहे. तर या पद्धतीने मित्रांनो step by step by step by step सगळं वॅक्सिन तुम्ही पक्षांना करून घ्या, म्हणजे जास्त तुम्हाला त्रास होणार नाही, तुम्ही लॉसमध्ये जाणार नाही आहेत. ठीक आहे. मस्तपैकी सर्व करून घेऊयात.
किती वेळ लागतो आता व्हिडिओ करता करता मी <laughs> शंभर दीडशे पक्ष्यांना केलं असे. त्याच्या आधी समजा केलं, त्याच्यानंतर व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. ॲक्च्युली काय आलं, मोबाईल पकडायला कोण नाही, कॅरेटमध्येच मोबाईल ठेवून ना व्हिडिओ तयार करते, काय बोलणार. आता जर मोबाईल पकडायला कोणीतरी असतं ना तर आपण प्रॉपर तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवल्या असत्या. पण ॲक्च्युली यासाठीच कसं आहे की आपण प्रॅक्टिकल सगळ्या गोष्टी तुम्हाला भविष्यामध्ये आपल्या फार्मवर मी दाखवणार आहे. माझा दुसरा जो फार्म आहे गावामध्ये तिथलं पण नियोजन तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे काय होईल की तुम्हाला दोन्ही फार्मचे व्हिजिट किंवा मग इथेच मी आता शंभर दीडशे पक्षी ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये Sonali, Kaveri, D P, black Australorp यासारख्या जाती आहेत, यासुद्धा आपण ठेवणार आहेत. म्हणजे ओरिजिनल काय, क्रॉस काय, त्यातला फरक काय, सगळं तुम्हाला माहीत पडणार आहे. त्याच्यामध्ये खाद्य कसं बनवायचं, मिक्सरला कसं वाट भरडायचं, भरडा कसा करायचा, त्याला जाळी कुठली लावायची, टोटल गोष्टी आपण सगळ्या त्याच्यामध्ये शिकणार आहे. ठीक आहे. असं नाही आहे की एकूण एक गोष्ट म्हणजे <clears throat> ब्रूडर कसे तयार करायचे, शेडबद्दल तर माहिती आहेच, कंपाऊंडबद्दल पण माहिती आहेच, सगळ्या गोष्टी एकदम अशा प्रॉपर शिकवणार आहे. ठीक आहे. नॉनस्टॉप आपलं वैक्सीन चालू आहे. या पद्धतीचं वैक्सीन करून घ्यायचं. कॅरेट असलं ना मित्रांनो जबरदस्त, म्हणजे त्रास होत नाही आपल्याला अजिबात कॅरेटमुळं. वैक्सीन करताना खूप सोपं जातं, पक्षी पकडायला लागत नाही जास्त. आता तुम्हाला इथे पक्षी सोडलाय तो दाखवतो. आता इथे बघतायत, आता आपण स्टेप बाय स्टेप वैक्सीन करतोय आणि पक्षाला सोडतोय. आता इथे अजून एवढेच थोडेसेच राहिलेत पक्षी, बाकी आपण पूर्ण असा पक्षी हा वैक्सीन करून टाकला. तुम्ही बघितलं कशा पद्धतीने. तर आता टेम्परेचर पण डाऊन झालेलं आहे, थंडी वाढली आहे भरपूर अशा प्रमाणामध्ये. इकडे पण बल्ब आपण लावलेत एक्स्ट्रा, इकडे लावले, तिकडे लावले, तिकडे लावले. इथे वरती तर चोवीसच दाखवत आहे, आपल्याला यांना तीस करायचं आहे. ॲक्च्युली काय झालं होतं की पूर्ण दरवाजा बघा इकडे उघडा आहे, त्याच्यामुळं थंड हवा इकडे आतमध्ये येते, तर त्यासाठी ते करायला लागणार आहे. तर टेम्परेचर मॅनेज होऊन जातं, काय प्रॉब्लेम नाही. तीनशे सहाशे तिकडे सहाशे इकडे बाराशे व्होल्टेजचा आहे आणि सेन्सर थोडंसं वर राहिलं, त्याच्यामुळे तो हे करते. पण पक्षी कुठे एकाच ठिकाणी ब्रूडिंग घेत नाही आहे, त्याच्यामुळे आपण तेवढं डोकं लावू शकतो की आपल्या पक्षाला उष्णता जी आहे ती परफेक्ट अशी आहे. ठीक आहे, तर धन्यवाद मित्रांनो. अशाच पद्धतीने पूर्ण वैक्सीन करा, तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो.